नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. काचेच्या कपातून फुर्र आवाज करण्याची मजा आणि यारी दोस्ती जपण्याची जागा म्हणजे टपरी चहा. आता हाच टपरी चहा बनवणं अगदी सोपं झालेलं आहे. तो कसा? आज मी हाच टपरी चहा कसा बनवतात आणि हा टपरी चहा बनवताना कोणता मसाला वापरतात ते तुम्हाला सांगणार आहे. टपरीवरच्या चहाची चव खूपच वेगळी असते आणि खूपच छान असते. आज आपण त्याच चहाचा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. इथे मी चार चमचे हिरवी विलायची घेतलेली आहे, एक चमचा लवंगी घेतलेले आहेत, एक चमचा मिरे घालून घ्यायचे आहेत. इथे मी जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे तेवढंच प्रमाण वापरा आणि कमी जास्त चहाचा मसाला बनवा. आता यामध्ये आपल्याला मसाला वेलचीही घालून घ्यायची आहे. ही मसाला वेलची घालताना आपल्याला सोलून घ्यायची आहे, याच्या साली आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने मी मसाला वेलची सोलून घेतलेली आहे. वेलची सोलल्यानंतर ती अशी दिसते, त्याच्या साली आपल्याला अजिबात घ्यायच्या नाही आहेत. आता या वेलची घातल्यानंतर यामध्ये आपण चार ते पाच दालचिनीचे तुकडे घालून घेणार आहोत. दालचिनी घातल्यामुळे चहा खूपच छान लागतो. आता यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार बडीशेप घालून घ्यायची आहे. इथे मी दोन चमचे बडीशेप घालून घेतलेली आहे. ही कच्ची बडीशेप आहे. तुम्हाला बडीशेप आवडत नसेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी करू शकता. आता एक जायफळ ही आपल्याला या मसाल्यामध्ये अशा पद्धतीने कुटून घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला गॅस चालू करून भाजून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपण गॅस बंदच केलेला होता. हे मसाले आपल्याला करपून द्यायचे नाहीयेत. आता मी गॅस चालू करून हे मसाले मंद आचेवरती भाजून घेणार आहे. मसाला भाजताना आपल्याला तो हाताला चटका बसेल एवढाच भाजायचा आहे, जास्त भाजायचा नाहीये. आता हे मसाले आपण एकसारखे भाजून घेऊयात. तुम्हाला जर हे मसाले जास्त प्रमाणात हवे असतील तर तुम्ही या खडे मसाल्यांचं प्रमाण वाढवून जास्त मसाला बनवू शकता. आता हे मसाले आपल्याला मंद आचेवर थोडा वेळ असेच भाजून घ्यायचे आहेत. अगदी हाताला चटका बसेल एवढंच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा, अजून मसाले आपले चांगले गरम झालेले नाही आहेत. थोडा वेळ मी आणखी हे मसाले भाजून घेणार आहे.
आता या मसाल्यांची थोडी आणखी चव वाढवण्यासाठी यामध्ये मी तुळशीचे जे तुरे असतात ते घालून घेणार आहे आणि तुळशीची हिरवी पाने यामध्ये घालून घेणार आहे. तुळशीमुळे या चहाची चव खूपच छान लागणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झालेली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी हाताने एकदा बघते हे मसाले छान असे गरम झालेत का. मसाले छान गरम झाले की त्याची पावडर खूप अशी छान तयार होते. तुम्ही बघा, मी गॅस बंद केलेला आहे. आता हे मसाले आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात. हे मसाले थंड झाल्याशिवाय मिक्सरमधून बारीक करू नका, नाहीतर याची पावडर भांड्याला चिकटली जाईल. आता हे मसाले आपण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. इथे मसाला भाजताना तुमच्याकडे जर सुंठ असेल तर तुम्ही मसाले भाजताना त्यामध्ये घालू शकता. इथे माझ्यापाशी सुंठ नव्हती, माझ्यापाशी सुंठ पावडर अवेलेबल होती, त्यासाठी आता ही सुंठ पावडर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूनच फिरवून घेणार आहे. मसाले थंड झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाले आपण घालून घेऊयात. इथे मी तुळशीचा तुरा सुकलेलाही घातलेला आहे आणि ताजाही घातलेला आहे, त्यामुळे याची टेस्ट खूपच छान लागणार आहे. आता हे सर्व मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि चार चमचे सुंठ पावडरही यामध्ये मी ॲड केलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरमधून फिरवून त्याची अशा पद्धतीने पावडर बनवून घ्यायची आहे. छान अशी पावडर याची तयार झालेली आहे. मसाले थंड झाल्यामुळे ही पावडर अजिबात भांड्याला चिकटलेली नाहीये. आता हे मसाले आपण एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून हवे तेवढे दिवस वापरू शकता. अशा पद्धतीने आपला चहाचा मसाला तयार झालेला आहे. आता तुम्ही तुम्हाला हवा तेव्हा टपरीवरचा चहा घरीच बनवू शकता. असं म्हणतात ना, किसी से गुण मिले या ना मिले, राय मिलनी चाहिए. पूरे दिन थकान के बाद ऐसी वाली चाय मिलनी चाहिए. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.